नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष ह्या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. तुम्हाला अचानक धन लाभ हवा आहे, तुम्हाला असे वाटत आहे की लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहावी, तुमचे सर्व आर्थिक प्रॉब्लेम सुटावेत, तर आज मी तुम्हाला त्याचा एक अत्यंत सोपा मार्ग सांगणार आहे. तुम्हाला संपत्ती हवी असेल तर काही प्रमाणात दानही केले पाहिजे. निसर्गाचा नियमच आहे की काही दिल्याशिवाय काही मिळत नाही. मग अशी कोणती 5 दाने आहेत की जी दाने केल्याने लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहील, ती 5 दाने आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं पहिलं दान म्हणजे मिठाचे दान. जिथे भंडारा चालू आहे, जिथे अन्नदान चालू आहे धार्मिक ठिकाणी, अशा ठिकाणी तुम्ही स्वइच्छेने तुम्हाला जेवढे शक्य आहे, जिथे आवश्यक जेवढे आहे तेवढे मीठ त्या ठिकाणी तुम्ही दान करायचे आहे. आता दुसरं दान म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एखाद्या देवळाचे रिनोव्हेशन चालू आहे, बांधकाम चालू आहे, जीर्ण झालेल्या मंदिराचे पुन्हा बांधकाम चालू आहे, अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तिथे देवळावरचे जे छत असते ते छत बांधण्यासाठी लागणारा सर्व पैसा तुम्ही तिथे दान करायचा आहे. त्यानंतरचे तिसरे दान म्हणजे हे गुप्त दान आहे. ते म्हणजे मंगळवारी किंवा शनिवारी आजूबाजूच्या परिसरातील मारुतीच्या देवळामध्ये तुम्ही जायचे आहे. पण जाताना मात्र एक काळेपेटी घेऊन जायची आहे आणि ती काळेपेटी तुम्ही देवाला नमस्कार केल्यानंतर तिथेच देवळामध्ये ठेवून यायचे. फक्त काळजी एक घ्यायची की ती ठेवत असताना तुम्हाला कोणीही पाहिले नाही पाहिजे. हे गुप्तदान आहे. त्या काळेपेटीचा उपयोग तिथे पुढे दिवा प्रज्वलित करण्यासाठी झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही काळेपेटीचे गुप्तदान मारुतीच्या देवळामध्ये करून यायचे आहे. त्यानंतरचे दान म्हणजे तुमच्या शेतामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्हाला असे एखादे बीळ दिसले असेल की ज्यामध्ये प्राणी राहत आहे, ससा म्हणा किंवा अन्य कोणताही प्राणी जर तेथे राहत असेल तर त्या बिळामध्ये तुम्ही बुंदीचा लाडू सोडायचा आहे. तो बुंदीचा लाडू त्या प्राण्याने खाल्ला तर तुम्हाला नक्कीच लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्ही अशा पद्धतीचे जितके दान कराल तितके ते तुमच्यासाठी चांगले असेल. त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा पाचवं दान म्हणजे तुम्हाला एखाद्या रस्त्याने जात असताना असा एखादा विमनस्क अवस्थेतील एखादा व्यक्ती दिसली, भिकारी दिसली की ज्याच्या अंगावर पुरेसे कपडेही नाहीत आणि जो खूप भुकेला आहे, तर कोणताही विचार न करता प्रथम त्या व्यक्तीला वेळ द्या, त्याला पुरेसे कपडे द्या आणि त्याला पोट भरून अन्न खायला द्या. हे सगळ्यात मोठे तुमचे दान होय, जे सत्पात्री दान असेल.
जे योग्य व्यक्तीला, ज्याला खरोखरच गरज आहे अशा व्यक्तीला तुम्ही अन्नदान आणि कपड्याचे वस्त्रदान जरूर करा. ह्या 5 उपायाने लक्ष्मी हमखास तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमचे सर्व आर्थिक प्रॉब्लेम हळूहळू कमी होत असताना दिसतील. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही आर्थिक संकटात आहात त्या त्यावेळेस ही 5 दाने अवश्य करा. आणि अशाच पद्धतीचे अनेक धार्मिक व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनेक उपाय, तोडगे, सण, उत्सव यांची माहिती देत असते, उपासना सांगत असते, असे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.